डिवाइन बनणार आहे मी. डिवाइन कोण मम्मीला माहितच नसेल डिवाइन कोण आहे, माहिती आहे का? रॅपर आहे, असा टावेल ठेवतो डोक्यात. ही आमची बिल्डिंग आहे आणि ही राजवैभव आहे, आमचा राजवैभव नेक्स्ट आहे. आधी मला वाटलं गणपतीची वरात आहे, पण बोलतात काय ते
गणपतीची वरात असते. गणपतीची मिरवणूक.
मिरवणूक असते. हे काय ओवीच्या मित्राकडे निषाद यांच्या घरी त्यांचा बाप्पा बघायला. Good morning, happy. वार लक्षात नाही येते, पण एवढं कळतंय की सुट्टी संपते माझी. हॅपी सॅटर्डे, हॅपी सॅटर्डे मित्रांनो. आज पावसाने आराम घेतलाय बघा, ऊन पडलंय कडकडीत. आणि दीड आमचा गण आमची गणपती गेलेली आहे, सगळी कार्य झालेली आहे. तीन दिवस झाले माझी जिम मिस होते. आज जिमला जाईन थोडा व्यायाम करेन. सर्दी झाली आहे पण सो आज फक्त कार्डिओच, हेवी वर्कआउट नाही. आणि बघूया मग बाकी पुढचा दिवस कसा जातो ते. चला, प्रणिता प्रणिता पण व्यायाम करायला जाणार.
माझा पण खूप दिवस चुकलाय.
सगळे उठले आहेत, ती मग ओवी तिकडे पप्पा पण उठले. ए गुड मॉर्निंग सगळे, good morning, good morning, good morning. Bye Ovi, मी आलो जिमला जाऊन येतो. हा दरवाजा जाम झालाय. बाय. म्हणजे दोन्ही बेबीज बाजू बाजूला उभ्या आहेत. चला, पाऊस थोडा आज आराम आहे पण पडेल वाटतं है ना. इकडे पण बाप्पा विसरलोच मी. इकडच्या बाप्पाचे दर्शन घ्यायचे आमच्या बिल्डिंग मधल्या राजवैभव मधल्या. सो घरी जाऊन आंघोळ बिंघोळ करून मग जाईन आणि तुम्हाला दाखवेन. आवाज बघ कसा झालाय माझा. बापरे, नकोशी वाटते बाबा सर्दी. जय श्रीराम. हो झाला वर्कआउट, मजा आली. भरपूर दिवसांनी असं बॉडीला त्रास दिला, घाम काढला की बरं वाटतं. घरी परत आलो नाही आलो की लगेच बाहेर चाललो. आता केळी संपली, केळी आणायची, हे कपडे इस्त्रीला द्यायचे. उद्या आमचा बाहेर जायचा प्लॅन आहे, कुठे ते नंतरच बघा. आणि सर्दीने हैराण केलंय मला. हे ठेवले इस्त्रीचे कपडे.
हे एकदम चांगलं काम झालंय, पर्पजफुल गिफ्ट. हॅलो, हो कुठं तिकडून जाऊ दे, बसू दे. चला कसला होतं तरी कावळ्याचं घरट आहे वाटतं, बघतात. असो, चल गणपती बाप्पा मोरया. ठीक आहे, चल चालूच नाही केली, घाबरलो. आज बघा या बाप्पाच्या धोत्राचा रंग. हो सर, ये शाम तक मिलेगा क्या? Thank you sir. So fruits पण घेऊन झालेत, केळी घेतली, ॲपल घेतले आणि मोसंबी, संत्री, संत्री, संत्री ना, मोसंबी. <laughs> यासाठी मी विक्सच घेतलाय आणि कॉम्बिफ्लेन दाढदुखीसाठी. चला, हा फायनली घरी पोचलोय आणि आता घरी जाऊन मस्त vickschiwaaf घेणार, जाम चोंदलंय ना. आणि मग दुपारी कॉम्बिफ्लेन खाऊन झोपून जायचं. सो फायनली मी घरी पोचलोय आणि आता मी आधी नाश्ता करतो आणि मग वाफ घेतो विक्सची, आणि मग आंघोळ करून मग बाप्पाचे दर्शन घ्यायला जातो. चला. सो माझा नाश्ता करून झाला, मी दाखवायला विसरलो.
आणि काल ते आमच्या काकीचं बारावा तेरावाचा कार्य होतं ना, मग आम्ही दिवसभर तिकडेच होतो.
चपाती भाजी होती आणि आता केळं.
ते आमच्या पलीकडचे ईस्टचे काका आहेत ना, बँकवाले काका.
सर्दी झाली तरी खातो. डिवाइन बनणार आहे मी. डिवाइन कोण मम्मीला माहीतच नसेल डिवाइन कोण आहे, माहिती आहे का? रॅपर आहे, असा टावेल ठेवतो डोक्यात. पाणी आणा लवकर. हे नवीन विक्स आणलंय. असं म्हणतात की सगळा कप बीप सगळा बाहेर पडतो. वाकडे तिकडे आवाज आला तर इग्नोर करा, तसं दाखवलं नाहीच मी मला. अच्छे से बात कर छोडे, अच्छे से बात. आहे गरम पाणी आहे, आपण लगेच घेऊया.
टाक ना.
चटका लागेल, सावकाश घ्यायचा. एवढा एवढं बस.
हम्म.
हे असं टाकायचं. बापरे,
आधी मिक्स कर सगळं नीट. तोंड पण उघड दर्शन, घशात पण जाऊ दे.
हा चटका लागला.
दाखव वर बघ, वर बघ.
हा? अरे थांबा जरा. आज दिसतंय. बापरे, गरम आहे पाणी. व्हेरी गुड. आ झालं, थोडं तरी बरं वाटतं. चोक झालेलं असतं तर सगळं बाहेर पडतं. हे पाणी फेकून द्यायचं आणि आंघोळ करतो आता. चला, पण दोन दिवसात निघून जातो.
तुम्ही असे शिंकता ना, तुम्हाला लेप्रसी झाला वागता तुम्ही. कोणते कोणते याचं लास्ट स्टेज असेल तसे वागता तुम्ही.
कसे बोलतो बघितलं, सर्दी झाली तेवढं ऐकतोय मी.
तुम्ही आ- वागताच तसे. सर्दी झाली की तुम्ही असे वागता की जग संपलंय तुमचं.
चला आता आंघोळ करूया. प्रणिता डीमार्टचं लिस्ट ऑर्डर करते. लास्ट मंथचं किती होतं माहिती आहे ना?
No two months same, just like no two fingers same. तुम्ही असं बोलत मी काय काय टाकून देईल ना याच्यात अजून, बघा मग.
इथे नाही टाकलं तर दुसरीकडून काढणार, ते का माहित नाही.
Don't give me ideas.
आता जाऊया आपण बाप्पाचे दर्शन घ्यायला. ही आमची बिल्डिंग आहे आणि ही राजवैभव आहे, आमचा राजवैभव एनेक्स आहे. तर राजवैभवचा बाप्पा आहे हा. बघा इकडे मस्त ग्राउंड मध्ये सेटअप केलाय. हे डेकोरेशन आहे.
नमस्कारं समर्पयामि. राजोपचारार्थे शेषोपचारार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. नमस्करोमि.
कसं माझं दर्शन घेऊन झालंय. आता मी परत चाललोय घरी, जेवतो. सर्दी अजून काही नीट बरी झाली नाही, माझ्यामध्ये मला झोपेचीच गरज आहे आणि दाढ पण परत दुखायला लागली. सो आता जातो, जेवतो, कॉम्बी प्लॅन खाऊन झोपून जातो. तो हा आहे आजचा सिंपल मेनू. ही कसली भाजी आहे? फरसबी, वाली, हे सफेद वाटाणा, गोडी डाळ, लिंबू, तूप,
गोडी डाळ नाहीये, ते वरण आहे, वरण.
वरण, तेच ते वरण आणि मंडळी.
वरण म्हणजे.
सो मित्रांनो, माझं जेवण झालेलं आहे आणि आता मी झोपणार आहे गोळी खाऊन, कारण सर्दी जाम झाली आहे. पण त्याआधी मगाशी मी काहीतरी बोललो, त्यात मला जरा करेक्शन करायचं आहे. मगाशी मी बाप्पा जो बघायला गेलो आणि मी तुम्हाला बोललो की तो राजवैभवचा बाप्पा आहे आणि एन एक्सचा नाही. ॲक्च्युली असं काही नाही आहे, बाप्पा हा सर्वांचाच असतो, आहे की नाही? बाप्पा हा सर्वांचा असतो ना, आणि त्याची सेवा ज्याला जसं जमतं तसं तो करतो. आणि माझ्यासाठी बाप्पा म्हणजे फक्त एक मूर्ती नाही, ते म्हणजे होप, आशा आहे, ते म्हणजे समाधान आहे. बाप्पा म्हणजे धैर्य, ते म्हणजे आपल्याला आपुलकी आणि आधार शिकवणारं एक स्तंभ आहे. सो माझ्यासाठी बाप्पाचं महत्त्व हे आहे आणि तुमच्यासाठी काय आहे हे मला नक्की आवडेल जाणून घ्यायला. तर नक्की कमेंटमध्ये मेन्शन करून सांगा की बाप्पा म्हणजे तुमच्यासाठी काय. चला आता मी जातो, आराम करतो, तोपर्यंत विचार करून तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. चला बाय बाय.
Good evening. हा, कॉम्बिफ्लेन खाऊन झोपलो तर बरं दाढ दुखी बरी झाली, बरी झाली, बरी झाली असं म्हणताना नाही, पण पेन नाही, सर्दी पण जरा कमी आहे. आता बघूया, कदाचित आम्ही बाहेर जातोय ओवीच्या मित्राच्या घरी बाप्पाचे दर्शन घ्यायला. आणि आम्ही आता जातोय ओवीच्या मित्राकडे, निषाद यांच्या घरी त्यांचा बाप्पा बघायला. चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय सोय.
चला.
चला चला चला. कशाला बोलते रे माझ्यासारखं?
असं.
आधी मला वाटलं गणपतीची वरात आहे, पण बोलतात काहीतरी
गणपतीची वरात असते.
गणपतीची मिरवणूक.
मिरवणूक असते. हे काय मुंज
काय?
मग कोण आहे मग?
गाडी नाही पुढे, चल आता मूवी.
बाप्पा बा मस्त रस्त्यावरच आहे. वा, इथून बघा ना.
मस्त आहे.
वा, मस्त.
इथून बघा, इथून बसून घ्या.
मित्रांनो, मी आता जातोय सीएनजी भरायला आणि आता कोण आहे समोर? ओवी
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
की जय. एक आहे छत्रपती शिवाजी महाराज.
तुमचं विचारलं ना
हो, छत्रपती शिवाजी महाराज की
कोण आहे तू विचारलं?
जय.
Very good. मित्रांनो, माझ्या पुढे बघा सीएनजी बाईक लागली आहे आणि ती किती रुपयात फुल झाली बघा, एकशे बेचाळीस. सर मायलेज काय असेल? इस्त्रीचे कपडे पण घेतले. आता जाऊया घरी, जेवूया आणि हा ब्लॉग एंड करूया. चला तर मित्रांनो, फायनली आम्ही घरी आलोय आणि आता मी जेवून अं, झोपणार आहे लगेच, कारण हा व्हिडिओ एडिट करायचा आहे आणि उद्याचा ब्लॉग इंटरेस्टिंग असू शकतो, तर उद्याचं उद्या बघा. पण आताचा ब्लॉग इथेच करतो. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा.
तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.